तर मंडळी, प्लॅन असा आहे की आता मी निघालो मटण आणायला आणि आज घरी जरा पार्टीचं नियोजन पण आहे. भरपूर पाहुणे येणार आहेत आणि तुम्ही या व्लॉगला कन बघत राहा पूर्ण शेवटपर्यंत, मजा येईल तुम्हाला हा व्लॉग बघ.
द्यायचे व्हायचं जिरण ते मोठं वेलदोडा
दम द्यायचं त्याला.
उतर
बिर्याणी भात करायचा आहे साधा.
साधा तेवढं आपण ते हे करतो ते उतर की.
हम्म. ही दावतची पिश दावतची पिशवी आण म्हणलं होते तुला.
तो भात चांगला तांदूळ.
एकशे वीस रुपये आहे.
कुठला आहे?
तो काय म्हटलं?
कोलम.
नाही, कुठला बाहेर साठ रुपये.
बोलून दुसरी आपण माग बिर्याणीला आणलेला अर्धा किलो आहे.
काय म्हणतात रुची भाऊ. आम्ही आता हे आणतो बिर्याणीला भारीला खायला बाहेर लागतो, पण भात लय होत फुगत नाही तांदूळ एवढाच.
लिंबू तुम्हाला धरायला आहे म्हणल्यावर दारू आहे. पिचल पिचल जळान फुटा ना आम्हाला शोध नव्हता, असाच जळान फोडत असणार की. वाईट बस झालं, चला.
ये आ गए हैं बड़े भैया. ये लो तुम्हारा पत्रा ड्रोन.
Drone drone.
Drone. मला पहिल्यांदा काय कळलं नाही काय लिहिलं. सर की आम्हाला होते पुढं.
काय आहे त्यात? तूप आहे का काय बघ.
लोणचं आहे.
हे मुकंदला दिलंय लोणचं.
मस्त काय मावशीन दिले काय?
त्याला लय लोणची वळ टोक त्या भरल्या एक दोन तीन, आता
जळायला लागले.
तीन बार
ही चौथी आली. तेच खातोय.
मला
मग तिकडे गेला.
अरे इथं बसाय नाही गरम इथं बसू दे वाऱ्याला.
हा.
मिरचीच ती
घर घाण करू नका रे, लई साफसफाई दिसते.
ही म्हणजे कोण चांगलं बनवलं त्याच्या त्यांच्याकडनं आणलेलं.
कुठलं?
ती देते त्याला.
ते वरल्या मिरचीचं किसा काकीन बनवलंय.
ए मी बनवलंय किसा काकी.
आपलं आजी आजी बनवायची जर्मलच्या ह्याच्यातलं.
किसा काका लय दांडगावे या बाबा.
आपण आणलं ना कुठं या?
हं.
नाही काय आणायचं नाही.
हा.
आणि त्याला सांगितलं होतं त्यानं कोण आलंय.
आला नाही का म्हणून उचलून आणायचा आहे.
फोन करू काय?
ठेव म्हणला की येणार आहे त्यांना.
कर की. ए मुकुंद, ती काळी नाईट पॅन्ट दे पिल्याला.
काय?
नाही, हा शर्ट.
तिथं नाही कुठं भेटायचं, जाऊन आणायला.
ही बसतच नाही त्याला धर.
जावा.
<laughs> क्रिकेट.
काय काय झालं?
कडेगावात ना कळलं, कडेगावात ना बंद झाले. सुरू व्हायच्या अगोदर परवा दिवशी तर म्हणलं सुरू.
अरे पेटते का चूल तुम्हाला?
मुरला.
मटन पुरेल का मामा? कानू किलो?
काय? नो आणलेच काय?
चार किलो आण.
दोन किलो आण.
चार किलो. त्या भरोशावर मी थांबलो आणि परत म्हणतोय तू सांगलीला जायचंयस मी तर म्हणलं होय. मग उद्या एसटीनं कोण येणार आणि मग गाडी
मला आधी माहित असतं तर मग तुला मी आधीच जा.
मला असता काढून तुला परत खानाबरोबर सोडलं असतं का नाही मी?
अरे काय गाडी नाही ते, मी तीच म्हणत होतो, नाही तासगावात मी सोडलं असतं जाता जाता. ते हे पण शूटिंग करायला लागले.
मीच दिलंय त्याला.
एवढ्या मिरच्या टाका त्या.
असं टाकते ती.
मग ती प्लास्टिक टाक त्यात पेटते.
काय केलंय सांगा आमच्या ऑडियन्सला.
आता हे पहा, दोन पळी तेल घेतलं.
नीट बोला नीट.
दोनच केस आहे ती बाबा, असू दे ती तरी.
आचारी बघा कसा बसला.
ह्याच्यात टाकायचं.
अरे मुंडकी दिसू दे.
दिसते रे की.
मुंडकी
तुला काय सांगितलं?
किती तिळवण टाकायचं आहे काय?
हे तिळवण काढ बाजूला ते.
सगळी राहती मेंबर आहे ती का?
ते, अ?
राहती मेंबर आहे ती का सगळी?
खाली हे कर.
पाणी सुटले.
तुझा विचारत्या विराज दादा.
टाकू काय?
विराज दादा नाही म्हणतोय.
तुला लागा हे फोलपाट मगाशी गोळा करून ठेव म्हणलं होतं, तिथं विस्कटून गेलाय. हे हे
का करत रही हो?
कापलंय ना का?
व्हिडिओ.
व्हिडिओ. हे गाईस.
त्याच्यात टाक म्हणाव, दोन सेप मागवलेत म्हणाव बाहेर.
हा.
एक दोन तीन.
पातेल्यातच वाता साईडला होता. एक दोन तीन.
टाईट वाटाय तो काय?
तोंड तर दिसू द्या पप्पाचं शेपचं. उचललेले आहे पातेले. वतले वतले वतले, रस्सा झाला.
चला आणा ताट.
तिथंच बसा असं गोवा.
तिथं अंगणात वर लाईट लावलीत मोठी, त्यासाठी म्हणत होतो अंधार होणार अंगणात करायचं मध्ये.
नाही, इथे ठीक आहे.
तिथं कडाने मस्त आपण बसलो असतो ना खुर्च्या टाकून.
काढ दोन्ही बी मला पाहिजे का नाही एक आणलेलं बघ बरं कामाला मला म्हणतो खंडीभर घेते.
कधी येणार
वर्षात ना मग वर्षात ना तर लागतंयच का नाही?
आता लग्न
बघू इकडं.
होय लग्न.
हा धरलं की हा.
व्हिडिओत नीट धर की.
नव नवीन नवरी धप.
होय.
एक मामाकडं.
हे गावात
गो
चुळे ते उसुशी कसली आहे?
बस बस बस.
का तुला पाहिजे?
त्या विद्याधरला हलकी पाहिजे.
जा आता रग दिल्या, आता उशी नाही मिळणार.
मग तुला मी द्यायला सांगितली होती, तुला काढून दिली होती का नाही तुझी तुला मी?
त्याला कमी पडत होती म्हणून मी दिल्या.
या मोठ्या
अरे व्हिडिओ त्याचा गेला.
जाऊ दे. कुठे जातो या
आई दोन
तिथंच
पुढच्या इकडे ढकल आणि ते टिपाय ते आत ढकल.
आणि काय झालं?
त्याला जागा होती ना त्याचा आईस पेस आणि ते
व्हिडिओ करत आले.
मस्त आहे जागा.
चटई पूर्ण पसर.
मोबाईल धरला हाय झाला.
नीट ठेव त्यांना.
नियोजन नाही करत तुम्ही व्यवस्थित
पोटला पाण्याचं
कशाच?
कुठल्याच गोष्टीचं.
खराब
मग तुम्हाला मी थांबा म्हणत होती, म्हणत होते का नाही
थांबलोय की आता.
म्हणजे
हातरून टाकायला?
अगं असं आडवं बसते बी.
त्याचा विषय नाही, नियोजन म्हणजे कांबरने को हातरून को.
हम्म. मस्त आहे की आणि काय एवढं?
मुकुंदला नंबर आलाय रे इकडे.
ए खिडकी उघड की.
ए,
ए व्हेंटिलेशन
आधी इकडे शिरकी आत.
मारायला जाईल.
नाही नाही थोडी थोडी उघड.
ए
एवढं गारट्यानं खाल्लंय मी तुम्हाला. नाही नाही बरं डोंगरात थोडस
आडवं झोपा,
ए मुकुंद,
व्हेंटिलेशन उघड सोड
खिडकी उघडा.
इकडे शिरकी म्हणा.
थोडी बाबा बाबा नाही हो, नाही काय नाही.
नाही
थोडी व्हेंटिलेशन गार लागल.
कोण येऊन बघतं का खिडकीतनं?
नाही
नाही.
मग काय करत तुमचे? आणि बाहेरचे लाईट दार लावली, लाईट कोण बंद करायचं पुढचे?
बघ व्यवस्थित लावले का?
पुढची कुठली बाहेर काय झालं निघाला?
बघू ना बाहेर. मुकुंद गाड्या लॉक केल्या का?
ही लाईट तुझी गाडी ही हँडल लॉक.
कशाला?
त्यांचं काय शूटिंग चाललंय कशाच काय मला काय कळत बी नाही यातलं.
ए विद्याधर, ए विद्याधर,
काय
काय
आता सगळे बाहेर पडायला
मुताय लागली.
ते ते पॉईंट असेल तिकडं.
इथं शिरकी मध्ये म्हणलं.
काय की गाडी
त्यांची मजा करू का?
तुझ्या आता कसं झोपायचं?
काय करतो दार लावतो ते?
ते कर हातरून कामरू सगळं माझं आडवं
कामऱ्या रे
कामरेड आहे.
करा म्हणून
ते ठेव इथं ठेव.
ते नेक्स्ट हे टेबल मला फेकून द्यावं वाटतं, उगाचच आणलं ग.
आणलंय कसं ढकल तिकडं आत, त्या पायरीपाशी.
त्याचा पाय हे झालाय का रे खाली? पलीकडच्या असं हे होतंय.
बाहेरची बाहेर लाईट आहे, त्यात बाहेरच बटन काढले र.
ते चटई.
हा.
ते
हिदर वेदू.
असं टाकूया हातून सगळे बसते.
शूटिंग करतो.
झोपा की सतरा वेळा उठता येत या असं टाकू ते तसं टाकू.
झोपताना माकडं.
ओय.
नव.
इथं अडकवतो.
अरे काय करायचं होतं त्या गाडीला हँडल लॉक नव्हता लावायचा होता.
ए आता रे. काय
हँडल लॉक करायचं.
मला वाटलं ठेवायचं.
वर आणून लाव गाडी.
जाऊ का पुढे माघारी?
मग कोणी लावलं?
कोणी लावलं कोणी?
यार एक थापून
काय
अरे त्याला घ्या की मध्ये. गादी बिदी कशाला हात
ए तुला बास का तेवढं काम राहायला? आणि चटई.
एरिया.
अगं पातळ उसच दे म्हणलं तुला मगाशी.
ए पिलू, रात्री गार लागायला लागलं ना, एक चादर ही काढायला
अरे पातळ चिवळीने एक घेतली, सत्यवान मामाने एक घेतली,
गाडा बिडा डोक्यात थांबलं तर बघ माझ्या.
शिरायचं.
पुन्हा अण्णाने एक घेतली.
ह्याच्या चादरात शिरायचं.
मग ती काय ह्याच्यात हे जे आहे काम
थांबा, शूटिंग करते.
त्याला एकट्याला एवढं लागतं.
ए झोपून सुट्टी.
मग दोघं जण बसताय.
ए, ही मस्त आहे मोठं दे की त्याला अंगावर.
त्याला अंगाखाली घ्यायला पाहिजे रे.
झोपा जावा की जावा आता.
फोटो काढायचा आहे, शूटिंग करायचं ना.
सगळ्यांना झोपून मग झोपायचं.
शूटिंग कशाला करायला लागलाय सा?
झोपताना माकडं.
काय?
मग कोण तुला काम राहायला पाहिजे असेल ना करा
हम्म, ठेव इथं.
एक बस.
आहे की मस्त तुझ्याकडे कोण?
ते चिमणी उडा कवळा उडा.
चिवळीला बोलवा, चिवळीला.
चिवला बोलवा.
तेवढे
चिवळे चालले चॅटिंग.
इकडे चॅटिंग बिटिंग परत कर तुला का नाही.
भट्टी पेटवायला सकाळी काय उद्या सुट्टीच आहे उद्या.
अरे झोप.
चावी इथं अडकवतोय बघ.
ए, रेंगाण करा रे.
काय करायचं?
चिमणी उडा कवळा उडा. अरे बस की, एकदम बस.
मा मला हात नाही सुचून घेत.
राहू दे, जोक सांग. जोक सांगा.
तुला आहे का काम
तुझ्याकडे जोक असतो.
मला एवढं कुठलं मीच एक जोक आहे आता.
जॉक्स सांग, जॉक्स.
तू जोक सांगा आहे मला माहित आहे, पण जोक सांग.
जॉक्स.
अरे ही इथलं आहे वापेत अजून तेवढंच एवढंच आहे.
नाही मला.
हातरा कामरायला.